मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा जे न्यूज चॅनल आहेत त्यांच्या माध्यमातून बातम्या बघत आहोत की मागेल त्याला सौर कृषी पंप, तर ही योजना खरंच सुरू झाली आहे का किंवा झाली असेल तर त्यासाठी कुठलं पोर्टल आहे किंवा कुठली वेबसाईट आहे, तर त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जसं या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल, आपल्या सौर कृषी पंप या Playlist मध्ये आपण मेडा किंवा महाऊर्जा या वेबसाईटवरनं बऱ्याच वेळा कृषी पंपासाठी, सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहेत आणि त्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांची निवडसुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, आता जे आपण ऐकत आहोत की मागेल त्याला सौर कृषी पंप, तर त्यासाठी सुद्धा एक वेगळं पोर्टल आहे. तर आधी आपण मेडा संबंधी माहिती घेऊया. बघा, महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सी, ज्याला मेडा म्हणतो किंवा आपण याला महाऊर्जाचं पोर्टल म्हणतो, या ठिकाणी लिंक आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटवरून सुद्धा आपण सौर कृषी पंपासाठी अर्ज सादर करू शकता. ही पहिली लिंक आहे, महाकृषी ऊर्जा अभियान कुसुम सौर पंप अर्ज नोंदणी. तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशनचं एक ऑप्शन येईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येतो. आता आपण जाणार आहोत एका दुसऱ्या वेबसाईटवरती, ज्याला आपण महाडिस्कॉम म्हणतो आणि आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या महाराष्ट्र शासनाची ही वीज वितरण प्रणालीची कंपनी आहे. तर याची लिंक या ठिकाणी आपण बघू शकता आणि ह्या दोन्ही लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आहोत होम पेजला आणि होम पेजला आल्यावर तुम्हाला या ठिकाणी राईट कॉर्नरला भाषा जर बदलायची असेल तर ऑप्शन आहे मराठी किंवा इंग्लिश. तर आता सध्या आपण निवडलेली भाषा आहे मराठी. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत जी आपण बातम्या बघत असतो की मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना सुरू झाली किंवा नाही. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला महाडिस्कॉमच्या वेबसाईटवरती आल्यावर मुख्य पेजलाच, होम पेजलाच एक उजव्या साईडला एक बॉक्स दिसेल, जसं मी आता स्क्रीनवरती दाखवू शकतोय. तर बघा, या ठिकाणी खाली मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, तर ही एक नवीन तुम्हाला ऑप्शन दिसेल. आता यावरती आपण क्लिक करून बघू आणि अर्ज खरंच सुरू झाले आहेत किंवा नाही हे आपण चेक करू. मित्रांनो, आजची डेट आहे 15 सप्टेंबर 2024. आपल्याला एक अशा प्रकारचं पेज दिसत आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप. आता हे मराठीमध्ये आपण कन्वर्ट करू. या ठिकाणी बघा, लँग्वेजचं ऑप्शन आहे मराठी.
ठीक आहे, तर आपण आता भाषा बदलवली आहे आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मुखपृष्ठ, योजनेची माहिती, परिपत्रके किंवा शासन निर्णय, लाभार्थी सुविधा आणि वारंवार विचारले जाणारे प्रश्न असे ऑप्शन दिसतात. तर आता या ठिकाणी बघा, लाभार्थी सुविधा या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला अर्ज करा एक नवीन ऑप्शन दिसते. आता यावरती मी क्लिक करतो आहे. तर मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कुठल्याच प्रकारचा रिस्पॉन्स दिसत नाही. त्यामुळे ऑनलाईन अर्ज या पोर्टलवरून तरी सुद्धा सध्या सुरू झालेला नाही. तर हा निष्कर्ष आपण या ठिकाणी काढू शकतो. आता पोर्टल तयार आहे, म्हणजे ऑलरेडी महाडिस्कॉमचं जी वेबसाईट आहे ती सुरू आहे आणि त्यावरतीच त्यांनी एक नवीन लिंक ॲड केलेली आहे आपल्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी. पण मित्रांनो, या ठिकाणाहून सध्या तरी ऑनलाईन अर्ज आपण सादर करू शकत नाही. बघा, मी परत त्या ऑप्शनवरती क्लिक करतो आहे, अर्ज करा, तर समोर कुठल्याच ठिकाणी आपण या ठिकाणी जाऊ शकत नाही. अजून सुद्धा ही योजना सुरू झालेली नाही. जे आपली महाऊर्जेची वेबसाईट आहे त्यावरनं आपण अर्ज करू शकता, पण महावितरणवरून पुढच्या काही दिवसात हे जे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहेत हे सुरू होतील. तर मित्रांनो, या वेबसाईटला आपण परत चेक करत राहायचं आहे आणि जर ऑप्शन उपलब्ध असला तर अर्ज सादर करायचा आहे. धन्यवाद.